मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण काल पाहिलं होतं की ट्रॅक्टर योजनेसाठी किती अनुदान मिळतं, कोणत्या घटकासाठी किती अनुदान दिलं जातं आणि हा फॉर्म नेमका कुठे भरावा लागतो, तर त्या संदर्भातली जी आहे ते आज आपण माहिती पाहणार आहोत. हा फॉर्म नेमका प्रत्यक्ष भरायचा कसा, या maha dbt पोर्टलवरून हा फॉर्म अप्लाय करताना तुम्हाला कशा पद्धतीत करायचा, अगदी तुमच्या मोबाईलवरून तुम्ही हा फॉर्म दोन मिनिटाच्या आत या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तोच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे maha dbt व्हिडिओ असोत किंवा maha dbt योजनाचे व्हिडिओ असोत किंवा इतरही सोलार विषयी असोत किंवा टेक्निकल व्हिडिओ असोत, आपल्या चॅनलवर जे आहे ते लवकरात लवकर येत राहतात. त्यामुळे जे आहे ते चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, आपण काल बघितलं होतं की एस सी आणि एस टी घटकासाठी जे आहे ते पन्नास टक्के अनुदान मिळतं आणि इतर घटकांसाठी हे चाळीस टक्के अनुदान दिलं जातं. त्यामध्ये एक लाख पंचवीस हजार आणि एक लाख रुपये इतकं अनुदान दिलं जातं. तर याचा जो फॉर्म आहे तो maha dbt पोर्टलवर आपल्याला कशा पद्धतीत भरायचा, मित्रांनो बघा, मोबाईलवरून तुम्ही गुगल क्रोममध्ये maha dbt Maharashtra dot G O V dot farmer लॉगिनचं जे आहे ते वेबसाईट त्या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने एक इंटरफेस ओपन होईल, तिथे तुम्हाला तुमचा जो काही या कॉलममध्ये फार्मर I D टाकायचा आहे. आता नवीन नियमानुसार तुम्हाला फार्मर I D असल्याशिवाय तुम्ही या पोर्टलवर लॉग इन करू शकत नाही. फार्मर I D टाकल्याच्या नंतर ओ टी पी पाठवा या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे आहे तर तुम्हाला जो काही फार्मर I डीशी लिंक मोबाईल नंबर असेल त्यावर एक ओ टी पी टाकला जाईल. त्यानंतर ओ टी पी तुम्हाला पडताळणी करायचा आहे. पडताळणी केल्याच्या नंतर जे आहे ते तुम्ही तुमच्या पोर्टलवर लॉग इन होसाल. लॉग इन झाल्याच्या नंतर तुमची प्रोफाईल जर इनकम्प्लीट असेल तर तुम्हाला प्रोफाईल कंप्लीट करण्यासाठी सांगितलं जाईल. आता प्रोफाईल कंप्लीट करण्यासाठी जे आहे ते तुम्हाला फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि अपंगाचं सर्टिफिकेट विचारलं जातं. जर तुम्ही अपंग असाल तर येस करून तुम्हाला जे आहे तर ते सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, नाहीतर त्या दोन्ही ऑप्शनवर तुम्ही नो करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. लगेच दोन मिनिटाच्या आत तुमची प्रोफाईल जे आहे ते कंप्लीट केली जाईल. आता अर्ज अर्ज करण्यासाठी जे आहे ते घटकांसाठी अर्ज करा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर जे आहे आपल्याला ज्याही बाबीसाठी अर्ज करायचा आहे तर त्या ठिकाणी या बाबी दाखवल्या जातात. सिंचन साधने जसं की तुमचं ठिबक वगैरे जे असेल, तुषार वगैरे साठी करायचं असेल तर सिंचन आहे, तर आपल्याला ट्रॅक्टरसाठी अर्ज करायचा आहे. त्याच्यामुळे जे आहे ते कृषी यांत्रिकीकरण या पर्यायाची आपल्याला निवड करायची. त्यानंतर बाब निवडा या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बाब निवडल्या निवडा या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्या समोर एक छोटासा फॉर्म या ठिकाणी ओपन होतो. आता हा फॉर्म आपल्याला काळजीपूर्वक या ठिकाणी भरायचा आहे. मुख्य घटक निवडा या पर्यायामध्ये आपल्याला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या पर्यायाचा आपल्याला निव-, पर्याय निवडायचा आहे. त्याच्यानंतर तपशीलमध्ये आपल्याला जे आहे ते ट्रॅक्टर या घटकाचा निवड करायचा आहे. पॉवर ट्रिलर वगैरे जर करायचं असेल तर तुम्हाला पॉवर ट्रिलरसाठी सुद्धा याच्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. याच्यामध्ये ट्रॅक्टरची निवड केल्याच्या नंतर जे आहे ते समोर आपल्याला व्हील आणि ड्रायव्हर प्रकारचे निवड करायची. आता याच्यामध्ये दोन येतात, एक टू डब्ल्यू डी आणि एक फोर डब्ल्यू डी. मोठ्या साठी जर करायचं असेल तर तुम्ही फोर डब्ल्यू डी करू शकता. मी फोर डब्ल्यू डी साठी इथं या ठिकाणी अप्लाय करतोय. आता यामध्ये तुम्हाला एच पी निवडायची आहे, एकतीस ते चाळीस H P P T O म्हणजे जे असेल ते, आणि एकेचाळीस ते सत्तर P T O H P. तर तुम्हाला ज्याही एच पीचा पाहिजे त्या एच पीची तुम्हाला त्या ठिकाणी निवड करू शकता. मी एकेचाळीस ते सत्तर एच पी पर्यंत या ठिकाणी निवड करणार आहे. आता पुढे जे आहे ते अवजार वगैरे काही मिळत नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला हे हे करायचं आहे. इथून हे प्रकार जे हे जे आहे ते पूर्णपणे ब्लँक होतील. पूर्वसंमती देणार दिल्याच्या नंतर जे आहे ते आपल्याला जतन करा या पर्यायाचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा आहे आणि तुमचा फॉर्म जो आहे तो त्या ठिकाणी जतन केला जाईल. आता याच्यामध्ये हा अर्ज जतन केला म्हणजे इथून अर्ज झालाय का नाही, आता हे मी हा अर्ज खाली दाखवला जातो. अर्ज करा या बटनवर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे ते पहा या पर्यायावर आपण गेल्याच्या नंतर खाली आपल्याला जे आहे ते आपण कोणत्या घटकासाठी अर्ज केला तर या ठिकाणी आपण पाहू शकतो. कृषी यांत्रिकीकरण, कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य, ट्रॅक्टर जे काही आपण केलं ते तिथे आपल्याला पाहू शकतो. आता याच्यामध्ये असं एक आहे, इथे एक अटी शर्तीची आपल्याला निवड करायची आहे. मार्गदर्शक सूचना याच्यामध्ये असं आहे की मी ही आट मान्य करतो की बाबा मला म्हणजे पूर्वसंमतीशिवाय मी कोणत्याही प्रकारचा ट्रॅक्टर, कोणत्याही प्रकारचा अवजार मी खरेदी करणार नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला यांच्याकडून जे आहे ते maha dbt पोर्टलकडून मान्यता मिळत नाही की आता तुमचा नंबर लागलेला आहे आणि तुम्ही जे आहे ते आता जे काही आहे ते ट्रॅक्टर वगैरे जे खरेदी करायचं ते तुम्ही त्या ठिकाणी खरेदी करू शकता आणि त्याचं बिल जे आहे ते या पोर्टलवर आपल्याला नंतर पर्याय नंबर लागल्याच्या नंतर तुम्हाला अपलोड करण्याचा त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन देऊ शकतात. तत्पूर्वी तुम्ही अगोदर कोणत्याही प्रकारचं तुम्हाला जे आहे तर त्या ठिकाणी साधन संसाधन हे खरेदी करता येणार नाही. आता याच्या मार्गदर्शक सूचनावर हे केल्याच्या नंतर जे आहे ते आपल्याला अर्ज सादर करा या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी अगोदरच पेमेंट केलं होतं म्हणून माझा जे आहे तर या ठिकाणी अर्ज डायरेक्ट हा सबमिट झालेला आहे आणि मला मेसेज सुद्धा आलेला आहे की अर्ज सबमिट झाल्याचा. आता अर्जाचा सध्या या ठिकाणावर हे दाखवत नाही, कोणत्याही प्रकारचा डाटा वगैरे या ठिकाणी दाखवत नाही. आता हा डाटा आपल्याला वेटिंग लिस्टमध्ये जे आहे ते पोर्टलच्या बाहेर गावाच्या जर हे बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला डाटा हा दिसतो. आता ह्या याची निवड प्रक्रिया जे असणार आहे ते मागेल त्याला मध्ये येतं, म्हणजे जो प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य दिलं जातं. त्याच्यामध्ये तुमच्या गाव गावानुसार तुमच्या जे काही परिसर आहे त्याच्यानुसार जे आहे तर याच्यामध्ये जो शेतकरी प्रथम येईल त्याला प्रथम प्राधान्य दिलं जातं. याच्यामध्ये अनुदान जे आहे ते जवळपास चारशे कोटीचं इतकं अनु हे आहे तर निधी आहे ते वार्षिक दोन हजार पंचवीस सव्वीस साठी जे आहे ते यांत्रिकीकरणासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आता याच्यामध्ये ट्रॅक्टर या घटकासाठी अनुसूचित जाती जमाती आणि दिव्यांग शेतकरी असोत, महिला वर्गासाठी असोत, एक लाख पंचवीस हजार इतकं अनुदान दिलं जातं. आणि इतर ओपन कास्टसाठी जे आहे ते चाळीस टक्के म्हणजेच एक लाख रुपये इतकं अनुदान या ठिकाणी दिलं जातं. आता तुम्ही बाकी जे आहे ते तुमच्या पैसे टाकून जे आहे ते त्याच्यामध्ये जे आहे ते ट्रॅक्टर वगैरे तुम्ही खरेदी करू शकता. एकंदरीत अशा पद्धतीत तुम्हाला जो आहे तो अर्ज करायचा आहे. अगदी दोन मिनिटाच्या आत तुम्ही मोबाईलवरून तुमच्या हा अर्ज करू शकता. माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.